नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, पक्ष पंधरवडा चालू झाला आहे. ताईचा कोणता व्हिडिओ नाही आला, ताई काय करायचे उपाय, काय करायचे नाहीये उपाय, खूप गोंधळ होतोय, तुझा व्हिडिओ आल्याशिवाय आम्ही उपाय करू शकत नाही, अशा अनेक साऱ्या तुमच्या व्हॉट्सअपलाही आहे. तर चला, आज घेऊन आले मी चार पाच सहा उपाय सांगण्यापेक्षा या काळात खरोखर काय गरजेचं असतं ज्याच्यावर तुम्हाला मी उपाय सांगते. पण त्याआधी आज आहे सॅलरी डे, दहा तारीख, शेवटची तारीख कुंचमवर ऑफर मिळण्यासाठी किंवा तुम्हाला दिवाळी धमाका बॉक्सवर ऑफर मिळण्यासाठी. तर सगळ्यांनी स्टेटस मी अजून टाकतीच आहे, तर स्टेटस पण चेक करा, व्हिडिओ एस एस ज्योतिष कट्टाचा पण जरूर बघा आजचा, आणि हा पण बघा. तर चला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे सर्व पित्री अमावस्या. हे पंधरा दिवस सगळ्यांचे पित्र आपल्याला, आपल्या सर्व पित्रांना हे पक्ष पंधरवडा पंधरा दिवस हे जमिनीवर किंवा पृथ्वीवर सोडलं जातं. पित्र ह्याच्यातनं जे तुम्हाला मागं सांगितलंय मी, जे गरुड पुराण सांगतं त्यामध्ये की ते ते एका बॅचमध्ये थांबलेले असतात की कुठं जन्म घ्यायचा आहे, कारण आपल्याच वंशात त्यांना जन्म घ्यायचा असतो. त्यामुळे त्यांना सर्व पित्रांना, म्हणजे अगदी तुमची पंजोबा असो, खापर पंजोबा असो, कुणीही असो, सर्व पित्रांना खाली येण्यासाठी हे पंधरा दिवस सोडलेले असतात. या काळात काय करायचं असतं आपण, तर आपल्या पित्रांची आठवण करायची असते. तुम्ही जर फोटो न लावण्याच्या म्हणजे लावण्याच्या विरोधात असाल तर कमीत कमी हे पंधरा दिवस फोटो तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा घरामध्ये लावत जा. मी या मताची आहे किंवा शास्त्र हे सांगतं की एका पिढीचे फोटो पित्रांचे घरात लावण्यामध्ये काहीही हरकत नाही. जे आपलं जुनं शास्त्र आहे ते हेच सांगतं. आजकाल नवीन वास्तुशास्त्र नवीन काय निघाले आहेत त्याला मी मानत नाही. माझ्याही घरात आज पर माझे दीर आणि माझे सासू आणि सासरे यांचे फोटो आहेत, तुम्ही लाखो वेळा पाहिले असतील. तर त्यांचे फोटो कमीत कमी पंधरा दिवस तरी घरात ठेवा. त्यामुळे त्यांना सगळ्यात पहिल्यांदा आनंद होतो की तुम्ही माझे फोटो घरामध्ये आहेत, तुम्ही माझ्या आठवणी काढता. यामुळं पहिला आशीर्वाद आपल्याला मिळतो की आपला वंश वाढत जाऊ दे, आपल्या वंशाची वृद्धी होऊ दे, आपले धन संपत्ती सगळं वाढत जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभू दे. फोटो लावल्या लावल्या पित्र हे सगळे आशीर्वाद आपल्या पूर्ण फॅमिलीला देतात. आता दुसरी गोष्ट आली की तुम्हाला आपल्याकडं महाळ असतात, शक्यतो महाराष्ट्रामध्ये सगळीकडं महाळ असतात. की महाळ म्हणजे काय, तर आपण पिंडदान करतो, त्यांच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवतो, सगळ्या भाज्या बनवतो, गुरुजींना बोलवतो, त्यांचं पिंडदान करतो आणि नंतर नदीमध्ये ते अर्पण करतो आणि त्यांच्या नावाची लोकं आपण जेवायला घालतो. अगदी बरोबर संस्कृती आहे ही, कुठेही चुकीची नाही. ज्यांना माहीत आहे की बाबा एकादशी, द्वादशी, काय अजून जेवढ्या तिथी आहेत या पंधरा, त्या तिथी माहीत आहे तुम्हाला. या तिथीच्या दिवशी आपले जे काही पूर्वज आहेत ते गेलेले आहेत. ही तिथी ज्यांना माहीत आहे त्यांनी त्याच तिथीला ते महालय श्राद्ध घालावं. आता दुसरी गोष्ट की त्या दिवशी जर आपण नाही घालू शकलो, घरात अडचणी आल्या, काही आल्या, तर मग सगळ्यात शेवटचा दिवस म्हणजे अमावस्या, अमावस्येच्या दिवशी सगळ्यांनी ते श्राद्ध घालावं. आई नवमी, आई नवमी एक जी येती किंवा मराठी भाषेमध्ये त्याला आयोनवमी सुद्धा म्हटलं जातं, ती येती, ती ती सवाष्ण स्त्रियांसाठी खास तो दिवस बनवलेला आहे. जर आपल्या घराण्यातल्या कोणी सवाष्ण स्त्रिया गेल्या असतील तर त्यांच्यासाठी ती आयोनवमी बनवलेली आहे. आता ती त्याच दिवशी करणं गरजेचं आहे का, तर तसाच युनिव्हर्सचा किंवा तसाच गरुड पुराण किंवा शास्त्राचा नियम आहे की ज्या स्त्रिया आपल्याकडनं सवाष्ण गेलेले आहेत त्यांच्यासाठी तो दिवस निवडलेला आहे. म्हणून आयोनवमी दिवशी जर तुम्हाला एखादी स्त्री जेवायला घालता आली तर जरूर घाला. सवासनाची लेणी, दान, पुण्य हे जरूर करा, का तर आपल्या पुढच्या पिढीला तो आशीर्वाद मिळतो, अखंड सौभाग्यवती भव. कारण आपल्या पिढीतल्या स्त्रिया या अखंड सौभाग्यवती होऊनच गेलेल्या असतात, त्यामुळे तो आशीर्वाद त्या दिवशी आपली सासू असो, सासूची सासू असो, कुणी असो आपल्या घराण्यातल्या, त्या ज्या कुणी सवाष्ण गेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या नावानं दानधर्म तरी करणं, नाहीतर एखादी स्त्री जेवायला घालणं आणि तिला साजं शृंगार सवाष्णाचा भेट करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यावेळी आपल्याला दुसरा पित्र्यांचा आशीर्वाद मिळतो, तो आपल्या स्त्रियांना सगळ्यांना फार प्रिय असतो, तो म्हणजे अखंड सौभाग्यवती भव. आपली ज्या स्त्रिया आहेत, सासू असतील, अजून कोणी असतील, तर त्या आपल्याला हा आशीर्वाद देतात. त्यामुळं जरूर आयोनवमीचा दिवस पाळावा. आता डायरेक्ट आपण शेवटच्या दिवसावर येऊया. आता तुम्हाला जर माहीत असेल तर त्या त्या दिवशी ते ते करत जा. पंधरा दिवसात काय करायचं आहे त्यातले बहुतेक तीन चार दिवस आता निघून गेले. पंधरा दिवसात रोज आपण जे फोटो लावलेले आहेत त्या फोटोंची पूजा करायची आहे व्यवस्थित. त्यांना ज्या स्त्रिया असतील त्यांच्या फोटोला हळदी कुंकू लावा, पुरुष असतील त्यांच्या चंदन लावा, फुलाचा हार घाला, उदबत्त्या लावा, दोन मिनिटं त्यांच्यापाशी बसून शांत त्यांना प्रार्थना करा किंवा पितृसूक्त सुद्धा आहे ते सुद्धा तुम्ही त्यांच्या पुढे बसून वाचू शकता. दुसरी गोष्ट, या पंधरा दिवसामध्ये महादेवाच्या देवळात तुपाचा दिवा लावणे हे अतिशय उत्तम आहे की तुमच्या पितरांना शांती मिळते. कारण महाकाल आहेत ते शेवटी सगळ्यांचे महाकालच सगळ्यात येतो, महादेवच सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ येतात. त्यामुळे महादेवाच्या देवळात प्रार्थना करून हे करू शकता. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला तांब्याच्या लोट्यामध्ये थोडेसे तीळ घालून तुम्ही तुमच्या पितरांना अर्घ्य सुद्धा देऊ शकता. हे सुद्धा आपण या पंधरा दिवसात करू शकतो. आता काही जमलं नाही, पंधरा दिवसात ना आयोनवमी जमली, ना महाळ घालायचा जमला, ना काही जमला, आणि अमावस्येला सुद्धा तुम्हाला गुरुजी बोलवून महाळ घाल घालणं, पिंडदान करणं हे शक्य नाहीये. हे शक्य करा, अगदी नव्याण्णव टक्के हे शक्य करा की त्या दिवशी तुम्ही घरामध्ये तुमच्या पिंडदान होऊ दे. आता नाहीच होणार आहे त्यांच्यासाठी सांगते की आपल्याकडनं पंधरा दिवसात पितरांची काहीच सेवा झाली नाही, त्यावेळी काय करायचं आहे तर त्यावेळी जी मिळालेली आपल्याला ही पक्ष पंधरवड्यातली अमावस्या आहे ती अतिशय महत्वाची आहे पितरांना खुश करण्यासाठी, कारण तो दिवस त्यांचा शेवटचा दिवस असतो पृथ्वीवर राहायचा. मग काय करायचं आपल्याला त्या दिवशी, एकतर तुम्ही व्यक्ती जेवायला घालू शकता, त्यांच्या नावाच्या जे काही आहे ते पिंडदान हे ते करून घेऊ शकता. आता तेही तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही काय करू शकता, तर मात्र हे महादान केलंच पाहिजे, नाहीतर पितृदोष हा तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. कारण पितृ नाराज होतात, कारण यमानं पितरांना सोडलेलं असतं आणि ह्याची अमावस्या संपली की त्यांना न्यायला येतात आणि पित्र हे पंधरा दिवस आपल्या दाराच्या बाहेर बसलेले असतात, त्यांना घरात यायला परवानगी नसते, ते आपल्या दाराच्या बाहेर बसलेले असतात. म्हणून रोज उठल्या उठल्या जे मी सांगते दर दाराला पाणी द्या, दरवाजावर पाणी होता, ते यासाठीच असतं की ते पितरांपर्यंत पोहोचतं. वर्षभर आपण जे आत्ता दानधर्म करतो त्याच्यावरच वर्षभर आपले पित्र जेवतात असं शास्त्र सांगतं. म्हणून दानाकडं, या पंधरा दिवसातल्या दानाकडं जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. घरात कुणी विरोध करत असेल, चार भाऊ असतील, एक भाऊ करतोय तर आम्ही का करू, तर एका भावाच्याच कळा आईनं सोसल्या का, चारी भावांच्या कळा वेगळ्या वेगळ्या सोसल्या, चा-, चौघांना वेगळं वेगळं जेवायला घातलं, चौघांना वेगळ्या वेगळ्या नोकऱ्या लागेपर्यंत कष्ट काबाड कष्ट केले. तर प्रत्येक मुलाला, फक्त थोरला मुलगा किंवा धाकटा मुलगा असं नाही, तर प्रत्येक मुलाच्या घरात हे झालंच पाहिजे. प्रत्येकानं प्रत्येकाच्या वाटणीचा आईवडिलांना दानधर्म केलाच पाहिजे, नाहीतर ही आजकालची उगाच म्हणजे करायचं नाही म्हणून ही पद्धत निर्माण झाली आहे. त्याला कारणीभूत पण बायकाच आहेत. थोरली करते तर आम्ही का करू, धाकटी करते तर आम्ही का करू, ही सगळी कारणं निर्माण झालेली आहेत. खरं तर आई वडिलांनी प्रत्येक मुलासाठी वेगळं वेगळं काम केलेलं असतं, आईनं वेगळ्या वेगळ्या कळा सोसलेल्या असतात, वडिलांनी वेगळं वेगळं मोठं केलेलं असतं, चौघांची लग्न करणं सगळं वेगळं वेगळं केलेलं असतं. तर फक्त पंधरा दिवसातला दानधर्म करताना तुम्हाला का थोरला आणि धाकटा आठवतो? वाटण्या घेताना नाही आठवत थोरला आणि धाकटं. मग थोरलंच जर सगळा करतो तर सगळं थोरल्यालाच देऊन टाका. तिथं तुम्हाला आई वडील आठवतात की आमच्या आई वडिलां, आमचे पण आई वडील आहेत, आमचा पण हक्क आहे. आजकाल तर माहेरवरनं पोरी पण जातात की आमचा पण हक्क आहे म्हणायला. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. ज्या हक्कानं तुम्ही त्यांना मागता ना, तुमची वाटणी आहे, तुमची वाटणी घ्या तुम्ही, पण तुम्ही काय करता?
जरी तुम्ही मुली असाल, सासरी गेला असाल, सासरचं तर कराच करा, पण काहीतरी दानधर्म जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्यातली वाटणी हवी असेल तर तुम्ही आईवडिलांसाठी सुद्धा दानधर्म करणं महत्त्वाचं आहे. तरच ते भावांना बुद्ध्या देतील की तुम्हाला तुमचा हिस्सा मिळावा म्हणून. आणि एकतर मला हिस्सा घेणाऱ्या बहिणींचीच घृणा आहे की बाबा एवढं सगळं तुम्हाला आईवडिलांनी चांगलं बघून दिलं तर आपल्या भावाला सुखी समाधानाने जगू द्या, नका त्याच्यातलं काही घेऊ आणि नाती तोडू नका. या वाटण्यांमुळे नाती तुटत जातात आणि बहिणीला जे माहेरपण मिळायचं असतं तेही मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीत खरं तर कुणी पडू नका. भावांना भावांचा संसार करू द्या, तुम्हाला तुमचा संसार करून दिलेला आहे आईवडिलांनी चांगला, तिकडे तुम्ही लक्ष घाला. कारण कर्म असतात. तुम्ही आज माहेरची संपत्ती घेतली की तुमची नणंद उद्या तुमची संपत्ती घेणार आहे, कर्म फिरून येणार आहे, हे लक्षात ठेवा. तर आता महत्वाचा मुद्दा की दान करायचं काय म्हणजे ते आपल्या पितरांपर्यंत व्यवस्थित पोहोचेल. आता सगळ्यात महादान मानलं गेलेलं आहे ते म्हणजे पाणी. कारण पाण्यासाठी पितरांना खूप काही कष्ट वरती सोसावे लागतात. जर तुम्ही मी जे रोजची रेमेडी जी मी तुम्हाला सांगत असते की रोज रात्री एक लोटा पाणी भरून ठेवावं किचनवर आणि सकाळी उठल्या उठल्या घरातल्या स्त्रीनं ते पाणी आपल्या दरवाजावर दरवाजापाशी अशा लाईनीनं ओतावं किंवा उंबऱ्यापाशी किंवा उंबरा त्यांना धुवावा, काही ना काही करावं, म्हणजे ते पाणी पितरांना पोचतं. तर पाणी हे सगळ्यात महादान आहे या सगळ्या दानामध्ये. आता तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे सगळं दान एखाद्या गरीबाला, एखाद्या देवळात किंवा ब्राह्मणाला. आता यामध्ये कोण महत्वाचा आहे? यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे ब्राह्मण. जर तुम्ही ब्राह्मणांना दान केलं तर देव पण खुश होतात आणि पित्र पण खुश होतात आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं, हे शास्त्र सांगतं. दुसरं काय, तर तुम्ही गरीब गरजूंना जरी दान केलं तरी सुद्धा चालतं. सेकंड नंबर ह्याचा येतो आणि थर्ड नंबर ह्याचा येतो की तुम्ही हे सगळं सामान नेऊन देवळात दान करू शकता. जिथं जेवणं चालतात त्या देवळामध्ये तुम्ही हे नेऊन दान करू शकता. ज्या ज्या पद्धतीनं तुम्हाला करायला येईल. आता तुम्हाला हे काही नाही करायला आलं, सिग्नलला थांबलायत, एखादी व्यक्ती आली, तिला पन्नास रुपये द्या आणि मनातल्या मनात सांगा, आई मी तुझ्यासाठी नाही काही करू शकलो तर यांना पन्नास रुपये दिलेले आहेत, तर या जे काही खातील हे तुझ्यापर्यंत पोहोचेल. या प्रकारे सुद्धा तुम्ही त्यांची मदत करू शकता. कलियुग आहे म्हणून शास्त्राला हे मान्य नाही तरी सुद्धा या प्रकारे तुम्ही करू शकता. आता शास्त्राला काय मान्य आहे की अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे दान जरूर केलं पाहिजे. एकतर जेवण घाला, जे जेवण घालणं शक्य नसलं तर मग मात्र हे दान ब्राह्मणांना करा. काय करायचं आहे, आपल्या ऐपतीप्रमाणे, ह्याला कुठेही मोजमाप नाहीये, त्यामुळे आपल्या ऐपतीप्रमाणे तांदूळ, गहू किंवा गव्हाचं पीठ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मीठ, साखर, चहा पावडर, तीळ, गूळ, भाजी, भाजीचं साहित्य म्हणजे तुम्ही तेल देऊ शकता, मसाला देऊ शकता, काही देऊ शकता, पण एक भाजी करून खाता यावी हे सर्व साहित्य, सीझनल जी काही फळं असतील ती फळं, गाईचं तूप, गाईचं दूध, कारण तांदळाच्या खिरीला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही लोक पुरणपोळी करता पण ह्याला महत्त्व नाहीये. तांदळाची खीर हीच पितरांना सगळ्यात जास्त आवडते. त्यामुळे दान करताना तांदळाच्या खिरीला जे काही सामान लागेल, दूध लागेल, तांदूळ लागेल, वेलची लागेल, काय लागेल, या सामान तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ब्राह्मणांना भांडी सुद्धा दान करू शकता, म्हणजे ताट, वाटी, तांब्या, स्टीलचा, पितळेचा, जे काही आपल्याला आपल्या ह्यानं जमेल ते करू शकता. ते सगळं आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं. त्याचप्रमाणे वस्त्र अतिशय महत्त्वाचं आहे. वस्त्र बिना वस्त्राचे पित्र राहू शकत नाहीत, त्यामुळं आपल्या ऐपतीप्रमाणे काही ना काही वस्त्र, म्हणजे तुम्ही जर जेवायला आपल्या म्हणजे स्त्रिया जेवायला बोलवल्या तर त्यांची ओटी भरणं, जर माणूस असेल त्यांना बोलवलं तर टॉवेल टोपी देणं, या गोष्टी किंवा पूर्ण पोशाख देणं, या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. वस्त्रदान सुद्धा महादान धरलं जातं. त्याचबरोबर छत्री आणि जमत असेल तर चप्पल पण, नाही तर एक दक्षिणा, या गोष्टी, या सगळ्या गोष्टी ज्यांना पंधरा दिवस काही जमलं नाही किंवा जमलं आहे पण तरी आणखीन तुम्हाला पितरांचे आशीर्वाद गरजेचे आहे, तुमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे, तुमचं घर होत नाहीये, तुम्हाला मुलगा होत नाहीये, तुम्हाला मुलंच होत नाहीयेत, लग्न ठरत नाहीयेत, जमिनीमध्ये पिकत नाहीये, त्याचप्रमाणे तुमच्या व्यवसायात भरभराटी येत नाहीये, या सगळ्या गोष्टी म्हणजे पितृदोषामध्ये येतात. कारण तुमचे पित्र खुश नसतात. पित्र स्वप्नात येणं, काय म्हणतायत ते पित्र हे सुद्धा ऐकत जा आणि त्या गोष्टी करत जा. जर तुम्ही हे पंधरा दिवस सगळं काही केलं तर मात्र तुमचे पित्र खुश होतात आणि ज्या दिवशी त्यांना यम परत न्यायला येतात अमावस्येच्या रात्री, त्या दिवशी ते आनंदानं भरभरून दहा हातानं, दाही बोटानं, दाही हातानं, सगळ्यांना आनंदानं तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात की आपल्या कुळाचा वंश वाढू दे, तुमचा बिझनेस वाढू दे, तुम्ही सुखासमाधानानं राहू दे, सर्व पोरांचे शिक्षण होऊ दे, सगळ्यांना नोकऱ्या लागू दे, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू दे. जे काही त्यांच्या मनात प्रेम असतं की माणूस गेल्यावर सुद्धा तुम्ही त्याला एवढं सगळं दिलं, हे जे त्यांचं प्रेम असतं त्यांना भरभरून त्या तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात. पण तुम्ही यातलं काहीच केलं नाही तर काय होणार आहे? तर यम जाताना त्यांना चापकाचा मार देतात. हे गरुड पुराणामध्ये संपूर्ण लिहिलेलं आहे की जर तुम्ही म्हाळाच्या पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांसाठी काही केलं नाही, ते दारातच असतात. आणि आता माझा व्हिडिओ जरी तुम्ही ऐकत असाल आणि ह्याच्यातनं कुणाला जर वाटलं तर त्या पितरांचा आशीर्वाद पण मला लागणार आहे का, तर तूच आम्हाला म्हणजे तू आमच्या पिढीला सांगितलंच की आम्ही बाहेर आहोत आणि आम्ही भुकेलेले आहोत आणि आम्हाला दे, हे ऐकून जरी कुणी केलं तर त्या पितरांचे आशीर्वाद पण मला लागणार आहे.
तुम्हाला तर लागणारच लागणार, पण मला पण लागणार का, तर मी तुम्हाला काही गोष्टी समजावल्या म्हणून. तर ज्यावेळी यम त्यांना न्यायला येतात तेव्हा त्यांना चापकाचा मार देतात. काय केलंस तू माणूस जन्मामध्ये, साधी मुलं तुझी तुला पंधरा दिवसात एक घास खायला घालू शकली नाही, तर तुझा पित्र होण्यास तरी काय फायदा झाला? म्हणजे तू माणूस असताना तुझा काय फायदा की तू मुलांना एवढे पण संस्कार दिले नाही. मग त्यावेळी पित्र चिडतात आणि सगळ्यात मोठा दोष काय आहे तर पितृदोष आहे. पित्र चिडतात आणि आपल्याला शाप देतात, त्यामुळं पुढं आपल्या मुलांची लग्न होत नाहीत, शिक्षण होत नाहीत. तुम्ही बघा, जिथं सासू सासरे सांभाळले जातात, जिथं सासू सासऱ्यांची सेवा केली जाते त्या घराला कधीच काही कमी पडत नाही. गरिबीत सुद्धा ती लोक पूर्णपणे मस्तपैकी कुटुंब त्यांचं छान चालू असतं. पण असं जर असेल जिथं तिथं त्याचप्रमाणे चार मुलं असतील तिथं सुद्धा कोणीच खुश राहू शकत नाही. प्रत्येकाच्या चारी घरात वेगळ्या गोष्टी होतील, का तर तुम्हाला साधं एक दिवस आईबापासाठी काही करता येत नाही. त्यामुळं त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, दोन तीन वेळा व्हिडिओ ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की उगाच इथं एक वस्तू ठेवा, तिथं दिवा लावा, हे लपवा ते लपवा पेक्षा हे ज्ञान महत्त्वाचं आहे. आणि ह्याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर तुम्ही पोहोचवलं तर त्या दानाचा भाग तुम्हाला, पुण्याचा भाग तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करत जा. माझे व्हिडिओ हे माहितीपूर्ण असतात, जरी माझा मोठा व्हिडिओ असला तरी सुद्धा त्यात भरभरून माहिती असते, माझ्या प्रत्येक शब्दामध्ये माहिती असते, हे लक्षात घेत जा. आता काय करायचं नाहीये या पंधरा दिवसामध्ये किंवा अमावस्येच्या दिवशी हे लक्षात घ्या. या पंधरा दिवसामध्ये आपल्या बांगड्या फुटणं किंवा बा मंगळसूत्र तुटणं, पायल तुटणं, कानातलं तुटणं या सगळ्या गोष्टी अशुभ मानल्या जातात. का तर जसं आपल्यापाशी पित्र आहे त्याचप्रमाणे प्रेतयोनीतले आत्मे सुद्धा भटकत असतात आणि त्यांच्या प्र त्यांच्याकडून कोणी ना कोणी आपल्यावर ब्लॅक मॅजिक करत असतं, कोणी ना कोणी तेच लोक म्हणजे जे आपल्या घरातले, आता जर समजा आपल्या घरातल्या कोणीतरी आत्महत्या केली आहे तर आत्महत्याला कधी शेवटपर्यंत जाता येत नाही, ते प्रेत योनीतच राहतं, कारण देवाच्या मर्जीच्या विरुद्ध ते वागलेलं असतं. मग असं आपल्यात कुणी असेल तर ते आपल्याला त्रास देतं. त्यावेळी आपला काळा धागा तुटणं, मंगळसूत्र तुटणं, कानातलं तुटणं, बांगडी तुटणं हे सगळे प्रकार जर झाले तर त्याच मिनिटाला लगेच, जर तुम्हाला ऑफिसमध्ये असताना झालं, गाडीत असताना झालं, तर घरी गेल्यावर सगळीकडं कापूर फिरवायचा, स्वतःची नजर काढायची आणि आपल्या पित्रांना हात जोडून विनंती करायची, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माफ करा, मी तुमचं सगळं अमावस्येला करते. दुसरी गोष्ट, या पंधरा दिवसामध्ये जेंट्स असू दे, नाहीतर लेडीज असू दे, पूर्णपणे पार्लरमध्ये जाणं टाळावं हे शास्त्र सांगतं. कारण प्रेतयोनीचा हा जो बाहेरचा जे असतात ते सुद्धा फिरत असतात की कुठं काय मिळतंय का आपल्याला. तर त्यावेळी जर आपल्या आणि याच प्रकारे या ही जी प्रेतात्मा असतात यांच्यामुळंच किंवा यांच्यापासूनच ब्लॅक मॅजिक वगैरे प्रकार केले जातात. त्यामुळं आपला केस हा सगळ्यात सेन्सिटिव्ह आयटम आहे आपला, तिथनं आपल्याला काही पण होऊ शकतं किंवा त्याच्यावर ब्लॅक मॅजिक होऊ शकतं, आपण आजारी पडू शकतो, आपलं वाटोळ होऊ शकतं, इथपर्यंत काही होऊ शकतं. तर ब्युटी पार्लरमध्ये जाणं संपूर्णपणे टाळावं या पंधरा दिवसामध्ये. त्याचबरोबर आपल्या अंगाला किंवा शक्यतो केसांना, छोट्या मुली वगैरे फार आजारी पडतात या दिवसांमध्ये, तर कुणीही केसाला, छोटं बाळ जन्माला आलंय त्याच्या केसाला कुणी हात लावतंय आपल्या घरातलं सोडून, तर या गोष्टीकडे लक्ष द्या. आपल्या केसाला, आपल्या मुलांच्या केसाला, आपल्या पतीच्या केसाला कोणीही कुणाकडनंही हात लावून घेऊ नका, कारण कोणाच्या मध्ये ती प्रेतयोनी आहे, कुठल्या बाजूनं तुम्हाला ती हात लावत आहे, ही सगळी काळी ऊर्जा, प्रेतयोनीची काळी ऊर्जा आपल्याला त्रास देऊ शकते जर आपला ओरा क्लीन नसेल तर. ओरा क्लीन असेल, ओरा क्लीन ब्रेसलेट हातामध्ये असेल तर काही होऊ शकत नाही, तरी सुद्धा आपल्या केसाला कोणाला हात लावू द्यायचा नाही, कारण ही सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. म्हणूनच पंधरा दिवस कोणी कोणी दाढी करणं टाळतं किंवा जर घरात करत असेल तर काही हरकत नाहीये, पण न्हाव्याकडे जाऊन दाढी करणं टाळतं. त्याच प्रकारे लेडीजला लगेच नवरात्र येत असतं, त्यामुळे तुम्हाला कटिंग हवंय, ॲब्रो हवंय, फेशियल हवंय, सगळं हवंय, पण टाळा, कारण मग जर तुम्ही तिथून आजारी पडलात तर नक्की समजायचं की ही जी बाहेर आत्मे फिरत आहेत त्यांच्यामुळं काही ना काही आपल्याला त्रास होतो. तर हनुमान चालीसा या सगळ्यावर रामबाण काय आहे, जे हनुमान चालीसा वाचतं त्या हनुमान चालीसेमुळं आपल्यापाशी जर तुम्हाला ब्रेसलेट घालायचं नसेल तर हनुमान चालीसा रोजची सात वेळा जरूर म्हणत जा, म्हणजे आपल्या भोवती एक हनुमान चालीसेचं कवच राहतं आणि आपलं संरक्षण होतं वाईट ऊर्जेपासून. तर चला, खूप मोठा व्हिडिओ झाला तरी सुद्धा ऐका जरूर सगळ्यांनी, कारण माहितीपूर्ण आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर, नवीन गोष्टींबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.